MPSCचे जे नव्याने अभ्यास करणारी मुलं आहेत किंवा MPSCमध्ये जो क्राऊड दरवर्षी नव्यानं समाविष्ट होतो किंवा नव्यानं तयारी करण्याच्या मार्गाला लागतो, त्या क्राऊडच्या मनात सध्या एक गोष्ट सारखी घुमत होती की बा MPSC 2025 ही परीक्षा पद्धती नेमकी कशी असणार आहे, जुनी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननी किंवा नवी सब्जेक्टिव्ह पॅटर्ननी. तर आयोगानं आपल्या वेबसाईटवर आपली भूमिका अक्षरशः क्लिअर केलेली आहे. त्यामुळं आता कुणाच्याही मनामध्ये हा प्रश्न असता कामा नये की MPSC 2025 नेमकी कुठल्या पॅटर्नमध्ये होणार आहे. तर MPSCनं कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडण्याचं ठरवलं आहे आणि आपल्या भूमिका स्टँड केली की MPSC कुठल्याही दबावापुढं झुकणार नाही. त्यामुळं आपल्याला MPSC 2025 ही सब्जेक्टिव्ह पॅटर्नच तयारी करावं लागणार आहे आणि त्यामध्ये आता कसलही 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 बदल होणार नाही. त्यामुळं MPSCने काल आपल्या वेबसाईटवर आपली परीक्षा पद्धती व त्या परीक्षा पद्धतीचा अभ्यास याबद्दलचं एक सविस्तर प्रसिद्धीपत्रक काल वेबसाईटवर टाकून दिलेलं आहे. त्यामुळं विद्यार्थी वर्गांमध्ये दोन प्रकारची मुलं आहेत. जे लोक खूप दिवसापासून तयारी करत होते आणि त्यांना वाटते की आपण आणखीनही ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नच पेपर व्हावा जेणेकरून त्यांचे चान्सेस कायम राहतील किंवा वाढतील. पण जी नवी मुलं आहेत त्यांच्यासाठी मात्र हे एक चॅलेंज असणार आहे आणि एक संधी असणार आहे, कारण नवीन मुलांना जुन्या मुलांपेक्षा एक व्यवस्थित पद्धतीनं चांगला अभ्यास करता येणार आहे ह्या परीक्षा पद्धतीचा. जुन्या मुलांसाठी एकच की जुन्या मुलांनी एकच विचार करायचा आहे की आपण आणखीन 2 वर्ष या पेपरसाठी देऊ शकतो का, कारण जो पेपर पॅटर्न किंवा परीक्षा पद्धती किंवा जो अभ्यासक्रम आलेला आहे त्याला कमीत कमी 1 ते 1.5 वर्ष पूर्ण प्रोसेस पूर्ण व्हायला लागणार आहे. त्यामुळं जुन्या विद्यार्थ्यांनी एक विचारपूर्वक निर्णय घ्यायचा आहे आणि योग्य नियोजन ह्या गोष्टीचं करावं लागणार आहे. त्यामुळं त्यांच्यासाठी एक चॅलेंज असणार आहे की बाबा MPSC 2025 द्यायची का नाही. तर आपण या मुलांसाठी खरं तर खूप मुलांची इच्छा होती की पेपर ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नच असावा, जेणेकरून एक सेट फॉर्मॅट तयार झालेला आहे, सेट अभ्यासाची पद्धत आहे आणि एक सेट माइंडसेट झालेला आहे की बाबा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नच कम्फर्टेबल आहे. पण मित्रांनो, आयोग दर 10 वर्षांनी पॅटर्न चेंज करत असतं, सिलेबस चेंज करत असतं, जेणेकरून कालानुरूप आणि किंवा एक अप टू डेट सिलेबस देण्याचा आयोगाचा प्रयत्न असतो. त्यामुळं ही परीक्षा पद्धत लागू होणार आहे, जवळपास निश्चित आहे. पण शेवटी कसं आहे, राजकीय संघटना, विद्यार्थी संघटना आणि जर शासकीय हस्तक्षेप या कामात झाला नाही तर 90% तुम्ही असं समजा की हीच पॅटर्न किंवा हीच पेपर पद्धती आपल्याला 2025ला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं माझं एकच म्हणणं आहे, जुन्या आणि नव्या विद्यार्थ्यांना ज्यांना करायचंच आहे त्यांच्यासाठी एकच तुकाराम महाराजांचा अभंग आहे, आलिया भोगासी असावे सादर घालून या भार देवावरी. एवढीच गोष्ट आता आपल्या हातात आहे. त्यामुळं आता आपल्याला आवडो न आवडो, किती इच्छा असो नसो, जर आपल्याला MPSC 2025 द्यायचीच आहे तर आपल्याला ही पेपर पॅटर्न आणि हा अभ्यासक्रम स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. तर ह्या अभ्यासक्रमामध्ये किंवा हा परीक्षा पॅटर्न नेमका कसा आहे आणि नवीन आलेला सिलेबस नेमका कसा आहे त्याबद्दल आपण आता ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम जेव्हा ॲड बघतो आपण तर त्यांनी प्रिलिमिनरी अभ्यास, जो प्रिलिमिनरीचा जो अभ्यास असतो किंवा ह्या ॲडमध्ये आपण बघताना जे आपली MPSC राज्यसेवेची प्री असते ती प्रीचा पॅटर्न मात्र सेम आहे. तुम्ही बघू शकता प्रीमध्ये पेपर 1 200 गुण 2 तास, डिग्री हे त्याचं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे, माध्यम मराठी इंग्रजी आणि हा मात्र ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. त्यामुळं प्रीमध्ये काही सुद्धा बदल नाही आहे. प्री जशी आधी होती तशीच प्री आपली असणार आहे.
त्यामुळं त्यामध्ये कसलाही बदल आयोगानं केलेला नाही. त्यामुळं प्री आपली जशी होती तशीच प्री आपली इथून पुढेही राहणार आहे. तर आपण इथून पुढे बघायचं झाल्यास आपल्याला मूळ बदल कुठं बघायला भेटणार आहे, तर आपल्याला बदल बघायला भेटणार आहे तो मेन्सच्या अभ्यासक्रमासाठी. मेन्सचा अभ्यासक्रम बघताना आपल्याला खूप बाबी विचारात घ्यावा लागणार आहे, कारण जेव्हा राज्यसेवा मुख्य परीक्षा यावर्षी म्हणजे पुढच्या वर्षीपासून होईल ना, तेव्हा ही परीक्षेची योजना कशी असणार आहे, तर परीक्षा असणार आहे दोन टप्प्यामध्ये. मुख्य परीक्षा जुन्या पॅटर्ननुसार सुद्धा दोनच टप्पे होते मुख्य परीक्षेचे, एक लेखी परीक्षा आणि एक इंटरव्ह्यू म्हणजेच मुलाखत किंवा व्यक्तिमत्व तपासणी. पण ह्यामध्ये लेखी परीक्षा जवळपास दुप्पट मार्कांची झालेली आहे. लेखी परीक्षा जवळपास 1750 गुणांची आणि पेपरची संख्या 9 झालेली आहे. आधी आपले ढोबळमानाने 6 जरी पकडले संख्या तर दुप्पट पेपरची संख्या झालेली आहे. 9 पेपर आपल्याला द्यावे लागणार आहेत MPSC 2025च्या मेन्ससाठी. त्यानंतर आपण मेन्स जेव्हा क्वालिफाय करू तेव्हा मुलाखत आणि व्यक्तिमत्व तपासणी म्हणजे इंटरव्ह्यू हा सुद्धा आपल्याला दुप्पट मार्कांसाठी झालेला आहे, म्हणजे 275 गुणांसाठी झालेला आहे. आणि टोटल आपले 100 गुण आपल्याला 2025चा पेपर 2025 गुणांसाठीच द्यायचा आहे. त्यामुळं आता जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना ही गोष्ट लक्षात ठेवून ही परीक्षा पद्धती अवलंबताना फार अवघड होणार आहे. त्यामुळे त्यांनी एक विचारपूर्वक निर्णय घ्यायचा आहे की आपल्याला पुढं जायचं आहे की काहीतरी सरळ सेवा, कंबाईन, इतर गोष्टींकडे आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे. तर आपण जेव्हा खाली येऊ ना, तर या गोष्टीमध्ये आपल्याला दिसेल की पेपर 1, पेपर 2 मराठी आणि इंग्रजीचा असणार आहे. त्यामध्ये 300-300 गुण आहेत. पण ह्यामध्ये बदल असा झालेला आहे, जुन्या पेपर पॅटर्ननुसार मराठी आणि इंग्रजी या पेपरचे मार्क तुम्हाला मेरिट ठरवण्यासाठी कामाला यायचे. पण आता इथून पुढं पेपर 1 आणि पेपर 2 म्हणजे मराठी आणि इंग्रजी या विषयाचे मार्क्स तुम्हाला फक्त क्वालिफाईंग नेचरचे आहेत. त्यामुळं ह्या दोन सब्जेक्टचे पेपर मराठी आणि इंग्रजी हे तुमच्या मेन्सच्या मेरिटवर काहीसुद्धा इफेक्ट करणार नाही. तुम्हाला फक्त मेन्स क्वालिफाय करायचे आहेत. मेन्समध्ये हे दोन पेपर मराठी आणि इंग्रजी 25% गुणांसह 25% मार्क म्हणजे 300 पैकी 25% मार्क तुम्हाला घेऊन हे पेपर म्हणजे जवळपास 75 मार्क घेऊन प्रत्येक सब्जेक्ट पेपरमध्ये तुम्हाला ही परीक्षा पास करायची आहे. त्यामुळं तुमच्यासमोर जे लोकांचा मराठी आणि इंग्रजी अतिशय उत्तम ज्या मुलांचा मराठी आणि इंग्रजी हा विषयाचा अभ्यास अतिशय प्रॉपर किंवा अतिशय उत्तम झालेला आहे, ज्यांच्यासाठी हा स्कोरिंग सब्जेक्ट होता, त्या विद्यार्थ्यांसाठी मोठा सेटबॅक या नवीन परीक्षा पद्धतीनुसार असणार आहे, कारण ते फक्त 25% मार्क्स पडायचे क्वालिफाय करण्यासाठी. त्यामुळे त्यांचं जे एक ॲडव्हान्टेज होतं इतरांवर ते आता पूर्णपणे गायब झालेलं आहे. पूर्ण क्वालिफाईंग नेचरचा पेपर झालेला आहे. त्यानंतर आपण खाली येऊ, आपल्याला जे मेरिटनुसार मेन्समध्ये मेरिट ठरवणारे विषय पेपर आहेत ना, ते खाली असणार आहेत. पेपर 3, पेपर 4, पेपर 5, पेपर 6, पेपर 7, paper 8, paper 9. तर पेपर 3 हा निबंध, पेपर 4 सामान्य अध्ययन 1 म्हणजे GS 1, paper क्रमांक 5 GS 2 सामान्य अध्ययन 2, पेपर 6 सामान्य अध्ययन 3, पेपर 7 सामान्य अध्ययन 4, पेपर 8 वैकल्पिक विषयाचा पेपर 1. म्हणजे तुम्हाला एक वैकल्पिक विषय निवडायचा आहे, त्या वैकल्पिक विषयाचे तुमचे 2 पेपर होणार. समजा तुम्ही हिस्ट्री निवडला तर हिस्ट्रीचा पेपर 1 तुम्हाला 250 मार्कासाठी आणि हिस्ट्रीचा पेपर 2 तुम्हाला 250 मार्कासाठी, असं टोटल एकूण 500 मार्कासाठी एक ऑप्शनल सब्जेक्ट असणार आहे, वैकल्पिक विषय असणार आहे. आणि ह्या तुम्ही मराठी आणि इंग्रजी या दोन्ही माध्यमातून देऊ शकता. हा पेपर सोडवण्यासाठी तुम्हाला जवळपास 3 तासाचा वेळ भेटेल आणि ह्या <coughs> माफ करा, ह्या 6 पेपरचे 7 पेपरचे मार्क तुमच्या मेरिट ठरवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. आणि हे जे सांगितलं आहे वर्णनात्मक म्हणजे तुम्हाला लिहायचं आहे हे पेपर, तुमचा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न वगळला आहे आणि तो आता नसणार आहे. पेपर 1 इथं त्यानंतर खाली आल्यानंतर आपल्याला दिसेल की पेपर 1चा पॅटर्न त्यांनी दिलेला आहे किंवा अभ्यासक्रम पेपर पॅटर्न किंवा अभ्यासक्रम दिलेला आहे त्यामध्ये. तर त्यामध्ये मराठी भाषेसाठी आणि इंग्लिश भाषेसाठी क्वालिफाईंग नेचर आहे, त्यामुळे हा सिलेबस तुम्ही बघून घ्या, कुठलं तरी PDF कुठल्याही टेलिग्राम चॅनलवर भेटेल, ते एवढं महत्त्वाचं नाही. तुम्ही पेपरच्या आठवड्याभर आधी जरी केलं तरी ह्या दोन गोष्टी तुमच्या आरामात होऊन जातात. तुम्हाला मूळ मुद्दा आहे ना किंवा तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी आता ह्या लक्षात ठेवायच्या की तुमचा पेपर इथून पुढे तुमचा अभ्यासक्रम पेपर 3 पासून सुरू होणार आहे. म्हणजे निबंध एसे असणारे 250 मार्क्ससाठी, 125 साठी एक एसे आणि 125 साठी एक, असे दोन विषयांवर तुम्हाला निबंध लिहावा लागणार आहे. त्यानंतर आपण जेव्हा पेपर 4 कडे येऊ तेव्हा सामान्य अध्ययन म्हणजे GS 1 250 मार्क्ससाठी असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला त्या पेपरचं नाव त्यांनी दिले भारतीय वारसा आणि संस्कृती, इतिहास आणि जागतिक भूगोल, महाराष्ट्राच्या काही भारांशासह, म्हणजे महाराष्ट्राचं काही वेटेज, हिस्ट्री, जॉग्राफी आणि महाराष्ट्राची जॉग्राफी या विषयांना मिळून एक पेपर होणार आहे. त्यामुळं तो 250 गुणांसाठी होणार आहे आणि त्याचा हा पूर्ण सिलेबस तुम्हाला खाली दिलेला आहे. मोठा सिलेबस आहे आणि वाटलं होतं तेच झालं आहे. UPSCच्या धर्तीवर किंवा इन अकॉर्डन्स विथ UPSC हा सिलेबस तुम्हाला दिलेला आहे. त्यामध्ये फक्त महाराष्ट्राचं वेटेज त्यांनी ह्या पेपरमध्ये वाढवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला महाराष्ट्राचं वेटेज एक योग्य प्रमाणामध्ये GS 1मध्ये असणार आहे. हिस्ट्री, जॉग्राफी, सोसायटी आणि महाराष्ट्र जॉग्राफी या सगळ्यांचा मिळून तुमचा GS 1चा हा पेपर होणार आहे. यामध्ये जे जे टॉपिक आहेत ना ते तुम्हाला एक एक टॉपिकसाठी जवळपास एक एक रेफरन्स बुक आता वाचावं लागणार आहे. फक्त आपल्याला फायदा नवीन पॅटर्नचा हाच आहे की आपल्याला आता कुठलाही डेटा किंवा कुठलीही तारीख किंवा कुठलाही एकदम फॅक्च्युअल डेटा आहे तो पाठ करण्याची गरज नाही. आता तुम्हाला प्रत्येक गोष्ट ॲनालिसिस किंवा आकलन करण्याची जास्त गरज आहे, कारण फॅक्च्युअल नाही तर हा तुम्हाला आता ॲनालिसिस करून सोडवायचा आहे पेपर किंवा कुठलाही अभ्यास घटक अभ्यासताना तुम्हाला ॲनालिसिसवर जास्त भर द्यावा लागणार आहे. त्यानंतर आपण जेव्हा खाली येऊ तेव्हा GS 2चा पेपर असणार आहे. GS 2 polity आणि governance and international relation. International relation जुन्या पॅटर्ननुसार एवढं वेटेज आपल्या जुन्या पॅटर्ननुसार इंटरनॅशनल रिलेशनवर नव्हतं, पण इथून पुढे आपल्याला इंटरनॅशनल रिलेशन्सवर जास्त फोकस करावा लागणार आहे. तर या GS 2मध्ये काय असणार आहे तर पॉलिटी, आपली पॉलिटी, फक्त यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा काय करावं लागणार आहे तर सोशल जस्टिस, ज्या ब्रॉडर कल्पना आहेत ना त्यांचा अभ्यास तुम्हाला जास्त डिटेल्समध्ये जाऊन करावा लागणार आहे, त्याचा व्यवस्थित अनालिसिस करावं लागणार आहे. आणि इंटरनॅशनल रिलेशन हा पार्ट तुम्हाला प्रॉपर अभ्यासावा लागणार आहे, जो की याच्या आधीच्या पेपर पॅटर्नमध्ये नव्हता. त्यानंतर आपण खाली बघितलं तर GS 3 यामध्ये येणार तुमचं economy, science tech, biodiversity, environment. Environment आपल्याला मेन्सला सहसा नव्हता पण एन्व्हायरमेंट इथं आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला social security and disaster management महाराष्ट्राच्या वेटेजसहित येणार आहे, त्यामुळे तुमचा हाही सिलेबसमध्ये भाग वाढणार आहे. पर्यावरण, बायोडायव्हर्सिटी आणि सिक्युरिटी अँड डिझास्टर मॅनेजमेंट हा भाग तुमचा अभ्यासक्रमात वाढलेला आहे. त्यानंतर आपण GS 4मध्ये येऊ तर हा पेपर पूर्णपणे नवा अभ्यासावा लागणार आहे. हा पेपर किंवा ह्या परीक्षा पद्धतीनुसार तुम्हाला हा पेपर पूर्णपणे नवा, म्हणजे आतापर्यंत कुठल्याच विद्यार्थ्याने UPSC करणारे सोडून हा अभ्यास कुणीच केलेला नसेल. जे विद्यार्थी पहिल्यापासून UPSCचा अभ्यास करतात त्यांनीच फक्त ह्या इथिक्सच्या पेपरचा अभ्यास केलेला आहे. सामान्य अध्ययन 4 GS 4 paper 7वा इथिक्स, नीतिशास्त्र, सचोटी आणि अभियोग्यता हा पेपर पूर्णपणे आयोगानं नवीन नवीन काही लोकांना हा पेपर पूर्णपणे नवीन असणार आहे. जे मुलं UPSC करतात त्यांनाच फक्त ह्या विषयाची किंवा ह्या पेपरची थोडीफार माहीत असेल, बाकी सगळे ह्या बाबतीत मात्र लेवल प्लेइंग फील्डला असणार आहेत. त्यामुळे जुन्या विद्यार्थ्यांना हा पेपर पूर्णपणे नव्याने अभ्यासावा लागणार आहे. त्यानंतर जेव्हा आपण खाली येऊ त्यानंतर त्यांनी पेपर 8 आणि पेपर 9 म्हणजे ऑप्शनल विषयासंदर्भात आपल्याला माहिती दिलेली आहे. एकूण 26 ऑप्शनल विषय आपल्याला घेता येणार आहेत. ऑप्शनल विषय म्हणजे काय, तर आपण एखाद्या पदवीपर्यंत जे शिक्षण आहे म्हणजे एखाद्या विषयाचं पोस्ट हा पेपर जो आहे ना, आता वैकल्पिक विषय म्हणजे काय, हे बघा, आपण जे GS 1 2 3 4 हे विषय अभ्यासतो ना, तो आपण डिग्री लेवलचा अभ्यास करत असतो. पण आपण आता ऑप्शनल सब्जेक्ट जेव्हा घेऊ तेव्हा तो एक ऑप्शनल सब्जेक्ट जेव्हा आपण ऑप्शनल सब्जेक्ट घेऊ तेव्हा आपल्याला एखादा विषय 26 विषयांपैकी एखादा विषय घेऊन त्या विषयाबद्दल तुम्हाला कमीत कमी पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट लेवलचा अभ्यास करावा लागणार आहे. समजा तुम्ही हिस्ट्री घेतलं तर तुम्हाला BA पर्यंत नाही तर MA पर्यंतचा अभ्यास करावा लागणार आहे. त्यानंतर त्यांनी खाली खाली प्रत्येक ऑप्शनल विषयाचा किंवा प्रत्येक ऑप्शनलचा पेपरचा अभ्यासक्रम दिलेला आहे. कुठलाही विषय घेतला तरी तुम्हाला तो विषय दोन भागांमध्ये डिवाइड केलेला असेल, पेपर 1 आणि पेपर 2. त्यामुळं तुम्हाला ह्या घटकाचा मात्र डिटेलमध्ये अनालिसिस आणि हा पेपर तुमचा मेरिट ठरवणारा पेपर असणार आहे. ऑप्शनलचा पेपर SA आणि ऑप्शनल UPSC परीक्षा असो किंवा MPSC परीक्षा असो, इथून पुढं मेरिट ठरवणारा विषय हा फक्त ऑप्शनल आणि SS असणार आहे. त्यामुळे तुम्हाला इथून पुढं हा विषय निग्लेक्ट करून चालणार नाही, तुम्हाला हा डिटेल्डमध्ये अभ्यासावा लागणार आहे. अशा प्रकारे हा पूर्ण 26 जे ऑप्शनल विषय दिलेले आहेत त्या 26च्या 26 ऑप्शनल विषयांचा हा पूर्ण सिलेबस आहे तो ह्या PDFमध्ये आयोगाने टाकलेला आहे. तर अशा प्रकारे हा तुमची नवीन परीक्षा पद्धती, नवीन परीक्षा अभ्यासक्रम आयोगाने टाकलेला आहे. त्यामुळे आता तीन गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या, दोन तीन गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या. पहिलं की आयोग 100% MPSC 2025 subjective pattern घेणार आहे हे जवळपास निश्चित झालेलं आहे. पण अपवाद फक्त एकाच गोष्टीचा असू शकतो की बाबा निव्वळच विद्यार्थी संघटनांनी कुठल्या तरी सरकारवर कसल्याही प्रकारचा दबाव आणून MPSCला जर मजबूर केलं तरच आपला पेपर पॅटर्न बदलू शकतो, नाहीतर MPSC 2025 ही सब्जेक्टिव्ह पॅटर्न म्हणजे वर्णनात्मक पद्धतीनेच होणार आहे. जुन्या विद्यार्थ्यांना एक डिसिजन घ्यावा लागणार आहे की MPSC 2025ची तयारी करायची का नाही. नंबर 3, नव्या विद्यार्थ्यांना ऑप्शनल सब्जेक्ट व्यवस्थित तयारी करावी लागणार आहे, म्हणजे जे आपण पदवीपर्यंत अभ्यास करत होतो तो आपल्याला पदव्युत्तरपर्यंत अभ्यास करावा लागणार आहे. हा नवीन अभ्यासक्रमानुसार आपल्याला सिलेबस वाढलेला आहे, पेपरची संख्या वाढलेली आहे आणि आवाका सिलेबसचा पण वाढलेला आहे. त्यामुळं या गोष्टी लक्षात घ्याव्या लागणार आहेत.